नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2025ची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जे काही पदं आहेत, व्हॅकन्सी कोणत्या आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वात प्रथम वरतीच तुम्ही पाहू शकता बृहन्मुंबई महानगरपालिका आणि खाली आलेला आहे जाहीर. तर ही जाहिरात कुठलची आहे? उपनगरीय रुग्णालयांच्या आस्थापनेवर संवर्गातील पदे कंत्राटी तत्वावरील भरती. संपूर्ण जाहिरात जी आहे ती परमनंट पदांसाठी नसून ही कंत्राटी स्वरूपाची भरती आहे. यामध्ये पेमेंट तुम्हाला जरी चांगलं दिसत असलं तरी मात्र ही कंत्राटी भरती आहे. इथे पहा, पेमेंट जर तुम्ही पाहिलं मासिक वेतन तर 9,000 आहे सहाय्यक वैद्यकीय अधिकारीसाठी. आणि जर खालच्या काही पोस्ट पाहिल्या म्हणजे या पोस्टपासून तर या पोस्टपर्यंत तर 1 लाखांपर्यंतचं पेमेंट आहे. त्यानंतर तुम्ही जर वैद्यकीय अधिकारी हे पद पाहिलं तर 1 लाख त्याला पेमेंट आहे. आणि त्यानंतर भौतिक उपचार तज्ज्ञ जे आहेत त्यांना 40,000 रुपये पेमेंट आहे. तर अशा पद्धतीची ही पदं आहेत. या ठिकाणी त्यांनी मासिक वेतन सांगितलेलं आहे आणि पोस्ट कोणकोणत्या आहेत त्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्याअंतर्गत प्रमुख वैद्यकीय अधीक्षक व खाते प्रमुख यांच्या अखत्यारीत असलेल्या 16 उपनगरीय रुग्णालयांच्या आस्थापनेवरील खालील नमूद करण्यात आलेली विविध संवर्गातील पदे कंत्राटी तत्वावर ठिरा मानधनावर भरावायची आहेत, म्हणजे ठराविक मानधनावर भरायची आहेत. तर त्यासाठी निवड यादी बनवण्याकरिता विहित केलेल्या अर्हता व अटींची पूर्तता करण्यासाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवण्यात येत आहे. आता ही जी काही पदं आहेत त्यासाठी जे क्वालिफिकेशन आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ते जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. हे जे पेमेंट आहे हे तुम्हाला मासिक तत्वावर मिळणार आहे आणि त्यासोबतच हे संपूर्ण ठराविक पेमेंट राहणार आहे. पदं जी आहेत ती तुम्ही बाजूला पाहू शकता. पोस्ट जर आपण पाहिल्या तर 83, 3, 7, 12, 43 अशा विविध पदे आहेत आणि एकूण पदे जर पाहिली तर ती आहेत 137. तर 137 पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. सविस्तर जाहिरात ही 28 तारखेपासून उपलब्ध होणार आहे. कधीपासून? 28 जानेवारी 2025 पासून सविस्तर जाहिरात उपलब्ध होईल. जाहिरात जशी काही उपलब्ध होईल ते आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकूच. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा या ठिकाणी BMCचं जे पोर्टल आहे त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. पण 28 तारखेनंतर, कारण की त्यांनी सांगितलेलं आहे की 28 तारखेला आम्ही उपलब्ध करून देऊ. 28 तारखेला किंवा त्याच्यानंतर सविस्तर जाहिरात तुम्हाला पाहण्यास मिळेल. त्यामध्ये जे काही क्वालिफिकेशन आहे, कारण की यामध्ये आता पदं सांगितले त्यांनी, पण सविस्तर शैक्षणिक पात्रता काय आहे, तुम्ही त्यासाठी पात्र आहात किंवा नाही हे तुम्हाला कधी कळणार आहे तर जाहिरात आल्याच्या नंतर. त्यामुळेच जाहिरात आल्याच्या नंतर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता.